माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
भरधाव डंपरने समोरून येणाऱ्या दुचाकीला धडक दिल्याने या घडलेल्या अपघातात तिघेजण जागीच ठार झाले. मंगळवारी सकाळी सव्वा नऊ वाजण्याच्या सुमारास मुस्ती धोत्री तालुका दक्षिण solapur रस्त्यावर हा अपघात झाला. तिघेही मुस्ती येथील बांधकाम कामगार असून या अपघातात तिघांचा मृत्यू झाल्याने मुस्ती गावावर शोककळा पसरली आहे. देवीदास मारुती दुपारगुडे वयवर्ष पस्तीस, नितीन श्याम वाघमारे वयवर्ष बत्तीस, दोघे राहणार मुस्ती तालुका दक्षिण solapur व हनुमंत गोपीनाथ पवार वर्ष त्रेचाळीस राहणार हरग्राम तांडा मुस्ती अशी मृतांची नावे असून तिघेही दुचाकीवर क्रमांक एम एच तेवीस डी जे चोपन्न सहासष्ट हमान गावाकडे निघाले होते. मुस्तीपासून चार किलोमीटर अंतरावर तलावाजवळ समोर आलेल्या डंपरने क्रमांक एच ए बारा टी व्ही सत्तावीस एकोणऐंशी दुचाकीला ठोकल्याने हा अपघात घडला. सोलापुरातील शासकीय रुग्णालयात तिघांचे शवविच्छेदन करण्यात आले. त्यानंतर सायंकाळच्या सुमारास तिघांचे मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. रात्री आठच्या सुमारास तिघांवर अंत्यसंस्कार करण्यात आले. भरधाव डंपरने इतक्या जोरात धडक दिली की अपघातानंतर तिघे उडून रस्त्याच्या कडेला खड्ड्यात वेगवेगळ्या ठिकाणी पडले होते. यावरून डंपरने दिलेल्या धडकेची तीव्रता लक्षात येता अपघातानंतर चालकाने डंपरसह पलायन केले आहे. त्या रस्त्याने निघालेल्या एका शेतकऱ्याचा मुलगा बांधकाम कामगार असून त्याने या तिघांना ओळखत होता. त्यांनी या तातडीने ग्रामस्थांना सांगितले व वळसंग पोलिसांमध्ये या घटनेस पोहोचून तिघांना उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र तिघांचा मृत्यू झाला होता. या प्रसंगी नातेवाईकांसह ग्रामस्थांनी शासकीय रुग्णालयात गर्दी केली होती.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.